महाराष्ट्रामध्ये शिवसेना फुटली आणि संपूर्ण राज्यामध्ये शाखांवरून वाद निर्माण झाले. Ratnagiri शहर मात्र याला अपवाद ठरत आहे. Ratnagiri शहरातील साळवी स्टॉप येथील शाखेतूनच आम्ही कारभार चालवणार असल्याचं दोन्ही शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी सांगितलं आहे. शिंदेंच्या शिवसेनेत गेलेले माजी तालुका प्रमुख प्रदीप उर्फ बंड्या साळवी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नूतन तालुका प्रमुख शेखर घोसाळे यांनी पत्रकारांसमोर तसं स्पष्टपणे सांगितलं. उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांनी Ratnagiriत राबवलेल्या ऑपरेशन टायगरनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आपली ताकद दाखवली आहे. नवनियुक्त तालुका प्रमुख शेखर घोसाळे यांनी साळवी स्टॉप येथील शाखेसमोर जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. त्यांचे असंख्य कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. शिवसेनेचे जुने कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते, महिला मंडळ मोठ्या संख्येनं या ठिकाणी शेखर घोसाळे यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. शेखर घोसाळे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असतानाच शिंदेंच्या शिवसेनेत गेलेले माजी तालुका प्रमुख बंड्या साळवी हे देखील त्या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी शेखर घोसाळे यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. बंड्या साळवी हे देखील याच शाखेतून आपला कारभार चालवणार आहेत.
मी कालही बोललो होतो, आजही तुमच्या समोर बोलणार की राजकारणाच्या पलीकडची जी दोस्ती आहे, दोस्ती जी ज्यावेळी व्यवस्थित असते तेव्हा राजकारण पण सगळं व्यवस्थित होतं. शेखर घोसाळे जवळजवळ तीस वर्षापासून जे माझे दोस्त आहेत, आज ते शिवसेनेचे तालुका प्रमुख झालेत, मी शिवसेनेचा माजी तालुका प्रमुख आहे. हे तुम्हाला एकच फक्त गोष्ट सांगणार आहे, या तालुक्यामध्ये जेवढे तालुका प्रमुख होते त्यांचे मातोश्रीवरून आदेश येऊन त्यांना बाजूला करून वेगवेगळे तालुका प्रमुख झाले. असा एकमेव मी तालुका आहे, तालुका प्रमुख आहे की मी शिवसेनेच्या तालुका प्रमुखाचा राजीनामा देऊन मी बाजूला केलेला आहे. त्यामुळे शेखरला तालुका प्रमुख होण्यापूर्वी बंड्या साहेबांनी शुभेच्छा दिल्या होत्या की नाही हे फक्त त्या शेखरच्या तोंडातून फक्त तुम्ही ऐका. शेखर काली दोस्त होता, आजी दोस्ती आणि उद्या माझा दोस्त राहणार. दोघांची एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, एक शिवसेना असेल, दोघांचा जर अर्थ एकच केला तर प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक वाक्यरचनामध्ये शिवसेना शब्द आहे, चार अक्षर. त्यामुळे दोन्ही आम्ही एकत्र आहे. जरी ते त्यांच्या मनाने वेगळे असतील, मी माझ्या मनाने वेगळा असेल राजकीय दृष्ट्या. त्यामुळे आम्ही कोणी वेगळे नाही. जे राजकारण करण्यापेक्षा आम्ही जनतेचं समाजकारण ह्या शाखेमध्ये बसून करणार.
माझे ते सहकारी नव्हे आहेत, माझं ते त्यांचं बा- मोठ्या भावाचं नातं आहे. सहकार्य कसं मित- लांबचे असतात, पण माझ्या मोठ्या भावासारखे ते आहेत, एवढं मी सांगतो.
दोघेही एकाच शाखेतून होणार पुढे इलेक्शन.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये असं होतं की वेगवेगळे पक्ष शाखेसाठी भांडणाला पाहायला मिळतात, पण Ratnagiriत हा वेगळा आदर्श पाहायला मिळतोय. मित्रासाठी एक मित्र त्या ठिकाणी भेटायला आलाय, काय सांगाल?
तुम्ही लोक म्हणत होतात की त्यांनी दावा केला, असं काही कोणी केलेलं नाही. ते म्हणत नाही बाबा माझी शाखा, मी नाही म्हणत आहे मी माझी शाखा आहे, मी नाही. ह्या जनतेची शाखा आहे आणि ह्या जनतेची जनतेचं काम करण्यासाठी ह्या आम्ही या शाखेत बसणार.
दोन वेगवेगळे राजकीय पक्ष असून सुद्धा जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही पण या शाखेने बसणार का?
दोघे एकत्र ते
हो, नक्की.
काय नेमका स्ट्रॅटजी प्लॅन असेल या या शाखेसंदर्भात?
यावेळी ठरवू.
त्यावेळी ठरवू ठरवू ना. योग्य वेळी.
या ठिकाणी शाखा शाखात बसणार एवढं नक्की.
दोन्ही शिवसेनेचे
दोन्ही शिव
हो हो, पंड्याशीत तरी बसणारच ना.
तुम्ही पण.
हो.
वाद कोणतेही नाही.
वाद कुठलेच नाही आमची आणि होणार पण नाही.
नाहीत आणि होणार पण नाही.
मुंबई असेल किंवा उर्वरित महाराष्ट्र असेल, या ठिकाणी शाखेवरून वादावादी होत असतानाच सामंतांच्या या गडामध्ये एक वेगळंच राजकीय गणित आपल्याला बघायला मिळत आहे. याचीच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.